चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज एका नवीन कथेला सुरुवात करूया. आजपासून गेली 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. उन्हाळ्याचे दिवस नुकतेच चालू झाले होते. तसा उन्हाळा हा फेब्रुवारी महिन्यापासूनच चालू होतो, परंतु खेड्यात जोपर्यंत उन्हाचा चटका लागायला सुरुवात होत नाही तोपर्यंत उन्हाळा सुरू झाला असं कोणी म्हणतच नाही. मार्च महिना संपून गेला होता आणि 10वीचे बोर्डाचे पेपर संपले होते. उन्हाळ्यामुळे शेतीची अनेक कामे संपली होती. लग्न सराईला सुरुवात झाली होती. अनेक ठिकाणी घरे बांधणीला सुरुवात झाली होती. एका गावाचे मिस्त्री तर दुसऱ्या गावाचे मजूर आणि बांधकाम तिसऱ्याच गावी असंही कधी कधी घडत होतं. उन्हाळ्यात कामे नसल्यामुळे माणसे हाताला लागेल ती कामे करत होती. अशाच प्रकारे एक मिस्त्री गुंजोटी गावात आला. त्याचं नाव होतं निर्दुडे मामा. या मिस्त्रीला बांधकामाचा 40 वर्षांचा अनुभव होता. त्याच्यासोबत अनेक मिस्त्री काम करत होते. काही नवीन पोरं सोरं काम करूनच मिस्त्री काम शिकून बसले होते. निर्दुड्याचे केस पांढरे झाले होते, तरीही त्याने या कामामधून निवृत्ती घेतली नव्हती. आता तो गुत्तेदार म्हणून काम करत होता. चंदनवाडी या गावी त्याने एका बंगल्याचे काम घेतले होते. म्हणून त्याने त्याच्या एका ओळखीच्या मिस्त्री लक्ष्मण वाघमारे याच्या ओळखीने मजूर घेण्यासाठी तो गुंजोटीमध्ये आला. तो लक्ष्मणच्या घरी येऊन बसला होता. लक्ष्मण वाघमारे हा माझ्या मित्राचा चुलता. मी, माझा मित्र नितीन आणि मंगेश हे सुद्धा तिथेच होतो. या गुत्तेदाराने आमच्याकडे बघून कामाला येता का म्हणून आम्हाला विचारले. आम्ही त्याचा मजाक उडवण्यासाठी त्याला सरळ दिवसभराची हजेरी विचारली. त्याने काहीच विचार न करता आम्हाला दिवसाला 350 मिळतील असं सांगितलं. हजेरी ऐकून आम्हाला खूपच आनंद झाला आणि आम्ही एका महिन्याच्या हजेरीचं टोटल मारलं आणि काय काय खरेदी करायचं ते मनातल्या मनात ठरवलं. याच आनंदात आम्ही तिघांनीही होकार दिला. आम्हाला त्याने जेवणाचे डबे आणायला सांगितले. आम्ही पळतच जाऊन डबे आणले आणि जायला निघालो. तासाभरामध्ये आम्ही चंदनवाडी येथे पोहोचलो. चंदनवाडी हे गाव गुंजोटीपासून 15 किलोमीटर होतं. काही मधलीच कामं आटपत आम्हाला पूर्ण 1 तास लागला होता. आमच्या परीक्षा नुकत्याच संपल्यामुळे आम्ही खूप खुशीत होतो. आम्हाला फक्त शेतात काम करून सवय होती.
पहिल्यांदाच आम्ही बांधकामाच्या ठिकाणी येऊन रिस्क घेतली होती. कामावर खूप बेजारी होत होती, तरीही आम्ही तसाच दिवस पुढे ढकलत होतो. दुपारच्या जेवणाची वेळ होती. जेवायला बसलो आणि कुणी कुणी काय काय मेनू आणलाय हे तपासत होतो, कारण माझा मेनू थोडा स्पेशल होता. मी पुरी भाजी आणली होती. हे इतकं अवघड काम करून आम्हाला खूप भूक लागली होती. कसलीच चर्चा न करता आम्ही सगळे जेवणावर तुटून पडलो. जेवण उरकलं आणि आम्ही उठलो. माझ्याकडे 2 पुऱ्या उरल्या होत्या. उन्हामुळे खूप तेलकट जेवण करू वाटलंच नाही. ते न टाकून देता मी दोन्ही पुऱ्या डब्यातच ठेवल्या आणि कामाला सुरुवात केली. दिवस मावळला होता. आम्ही सुट्टी होण्याची वाट बघत होतो, परंतु तो गुत्तेदार थोडा वेळ थांबा, थोडा वेळ थांबा असं म्हणत म्हणत सुट्टीची वेळ पुढे ढकलत होता. दिवस मावळून बराच वेळ झाला होता आणि अंधारही पडायला चालू झाली होती. आम्ही ज्याच्या मोटारसायकलीवर आलो होतो त्याची मोटारसायकल पंक्चर झाली होती. त्यामुळे घरी जाण्यासाठी आम्हाला खूप मोठी जोखीम होती. गावातून किनगावला जाणारी शेवटची गाडीही निघून गेली होती. त्यामुळे आम्हाला काय करावे ते कळतच नव्हते. एक जणाने चालत जाण्याचा विचार सांगितला. आम्ही चालत जायचं कसं या विचारात होतो, कारण कधी न केलेल्या कामामुळे आमचे आज खूप हाल झाले होते. तरीही आम्ही जाण्याचा निर्णय घेतलाच. मधून गेलं तर गावाचं अंतर कमी होईल असा आमचा अंदाज होता. आम्हाला चालत जाण्याशिवाय काहीही पर्याय नव्हता. प्रत्येकाच्या डोक्यात नक्की काय विचार येतोय हे कोणीही सांगू शकत नव्हतं. कोणाला भीती वाटत होती, तर कोणाला चालण्याचा कंटाळा आला होता, तर कोणाला घरी जाण्यास उशीर होईल आणि घरचे वाट बघत असतील याची काळजी होती. मला मात्र एकच विचार येत होता, आम्ही किनगावला वेळेत नाही पोहोचलो तर आमच्या हे गावची शेवटची गाडी निघून जाईल आणि ती गाडी गेल्यावर आमचं गावात जाणं अजूनच मुश्किल होईल. त्यात काही जण फक्त किनगावपर्यंतच होते. फक्त आम्ही तिघे मित्र गुंजोटीचे होतो. आम्ही किनगावकडे जाणाऱ्या अंबेजोगाई अहमदपूर या हायवे रस्त्याच्या दिशेने झपाझप पावलं उचलत निघालो. रस्ता कसा जवळ करता येईल आणि आम्हाला गावी जाण्यास गाडी कशी मिळेल याच धुंदीमध्ये आम्ही होतो. तब्बल 1 तासाच्या चालत राहण्याच्या आमच्या पराक्रमाने आम्ही तो रस्ता जवळ केला. तिथे गाडी येण्याची वाट बघू लागलो. थोड्या वेळाने आम्ही एका बसने किनगावला पोहोचलो. आमचे सोबती आपल्या आपल्या घरी पोहोचले आणि आम्ही तिघेच उरलो. गुत्तेदाराने आम्हाला प्रत्येकी 10 रुपये तिकिटाचे दिले होते आणि म्हणाला होता, जी वाहनं मिळतील त्यानं घरी जा आणि उद्याला बेगीन तयार होऊन या, उद्या बी काम आहे. आम्ही तिकडे लक्ष दिले नाही.
पण मी हं म्हणून मान हलवली. मंगेश मात्र त्याच्याकडे रागाने बघत होता. त्यांना आम्हाला इतका वेळ कामाला लावले याचा त्याला अधिकच राग आला होता. नितीन मात्र काम करून अधिकच थकला होता. त्यामुळे आमच्या या सर्व गोष्टींकडे त्याचं दुर्लक्षच होतं. आम्ही मात्र आता गाडी मिळण्याच्या आशेने गाडीची वाट बघत बसलो. आमच्या कोणाकडेही मोबाईल किंवा साधी घडीसुद्धा नव्हती. किती वाजले हेही कळत नव्हतं. तरी पण 9 किंवा 9:30 वाजले असतील. कधीतरी या रस्त्याने एखादी मोटारसायकल यायची आणि जायची. आम्ही कोणाला तरी थांबवावे म्हणून हात दाखवला तर आम्हा तिघांना बघून कोणीही थांबत नव्हतं. रात्रीचे 10 वाजले असतील याचा अंदाज घेऊन मी अजून चालत जाण्याचा विचार त्या दोघांपुढे मांडला, पण त्या दोघांनीही नकार दिला. मी त्यांना समजावू लागलो की बाबांनो, आपल्या घरचे सगळेजण वाट बघत असतील, आपल्याला आधीच लय उशीर झालाय आणि अजून थांबून चालणार नाही. पण माझं बोलणं कोणीच मनावर घेईना. काही वेळाने माझं बोलणं त्यांना पटलं, कारण आता त्यांचा नाईलाज झाला होता. आम्हाला तब्बल 5 किलोमीटरचा प्रवास करायचा होता. सगळीकडे झाडी होती. रस्ता वळणावळणाचा आणि आडरानाचा होता. वाटेत कोणतंच गाव नव्हतं. 2 गावे लागत होती, पण ती गावे रस्त्यापासून अर्धा किलोमीटर आत होती. त्यामुळे आम्हाला काही अडचण आली तर कोणीही मदत करण्यास काही चान्सच नव्हता. कोणी मदतीलाही येऊ शकत नव्हतं. आम्ही चालत निघालो. किनगावची वेस संपली आणि आठवड्याचा बाजार भरणार ठिकाण आलं. आम्ही थोडा वेळ बाजाराच्या गोष्टी करत चाललो होतो. पुढं खूपच अंधार चालू झाला, कारण किनगावची हद्द संपली होती आणि लाईटचे दिवे पण नव्हते. सगळा रोड सुमसान झाला होता. आमच्याशिवाय त्या रोडवर कोणीच नव्हते. आकाशात फक्त थोड्या चांदण्या दिसत होत्या. चांदण्यांनी थोडा उजेड दिसत होता आणि त्याच उजेडात दबकत दबकत आम्ही चालत होतो. आम्ही भराभर तर चालत होतो, पण आम्हाला एकाच जागेवर चालतो आहोत असं वाटू लागलं. रस्ता माळरानाचा असल्यामुळे कधी उतार तर कधी चढ लागत होता. खूप दूरवर रातकिडे चमकल्यासारखं लाईटचे दिवे दिसत होते. मंगेश मला चिटकून चालू लागला. त्याच्या या चालण्याने एका क्षणासाठी मी सुद्धा घाबरलो. आम्ही दोघे जवळजवळ चालू लागल्यामुळे नितीनही अधिक घाबरला आणि तो सुद्धा आमच्या जवळ आला. आम्हाला या सगळ्या माळरानाची, येथे घडलेल्या अनेक घटनांची आठवण होत होती. आमच्या तिघांच्याही मनात भीतीने धगधग होत होतं. आम्ही एकमेकांकडे बघायलाही तयार नव्हतो. आमच्या सावल्यासुद्धा त्या चांदण्याच्या प्रकाशात हलक्या झाल्या होत्या. आम्ही किनगावपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतर पार केलं असेल. आम्ही चालतच होतो. गार वारा सुटला होता. रातकिड्यांचा आवाजही येत होता. दिवसभर उन्हाने तापलेली धरणी शांत होऊन त्या सुटलेल्या वाऱ्याने थंड पडली होती. थोड्याच अंतरावर काही आकाडे लागणार होती आणि चाटेवाडी गावची पाटीसुद्धा लागणार होती.
त्या आकड्यावर कुत्रे असतील का याचा विचार आमच्या मनात येत होता. कारण कुत्री भुंकली की आम्हाला पळण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता आणि आम्ही पळालो की तेथील लोक आम्हाला चोर समजून मारतील हाही विचार आमच्या मनात घुटमळत होता. ते आखाडे आणि चाटेवाडी गावची सीमा पार केली. पुढे खूपच काळोख दिसत होता. रस्ता त्या काळोखात जाताना दिसत होता, पण आजूबाजूचं काहीही दिसत नव्हतं. पुढे रस्त्याच्या कडेने खूप मोठी मोठी आंब्याची झाडे होती, त्यामुळे सगळा रस्ता अंधाराने झाकून गेला होता. तो काळोख पार केल्यानंतर पुढे नदी लागणार होती आणि आम्हाला आमचे गाव गाठण्यास अजून 3 किलोमीटर चालावे लागणार होते. डोळ्यात झोप, अंगात थकवा आणि मनात भीती असे आमचे झाले होते. आम्हाला आता अंधाराकडे अजिबात बघायचे नव्हते. आम्हाला अलगद खुशी होऊ लागली की आम्ही त्या काळोखाचा रस्ता पार केला. काळोख संपला आणि उतार चालू झाला. नितीन म्हणाला, हे बघा रे, खानापूरची नदी लागली. अजून 1 किलोमीटर रस्ता पार केला की आपल्या गावची शिव लागती बघा. हे ऐकताच आम्ही त्या अंधारात चालत येऊन केलेल्या पराक्रमाचा विजय झाल्याचा श्वास अलगद सोडला. काळोख संपून मस्त उजेड दिसू लागल्याने आमच्या चालण्याची गती वाढली. बरं झालं चालत आलो, नाहीतर अजून एक पण गाडी आली नसती आणि तिथंच बसलो असतो अजून. आमच्या या चर्चेला उधाण आलं आणि आम्हाला यापुढं काहीच भीती नाही असं समजून आम्ही ती खानापूरची पाटी ओलांडली. आमच्या मनातली अर्धी भीती कमी होऊ लागली होती. अजून 1 किलोमीटर संपलं की आपल्या गावची शिव. या आनंदाने आमचा वेग वाढला. रस्त्याच्या कडेला बाभळीची अनेक मोठी मोठी झाडे होती आणि वळणाचा रस्ता चालू झाला. थोड्या अंतरावर एक आखाडा लागणार होता. त्या ठिकाणी कुंभाराची 3-4 घरे होती. तिथे 1-2 कुत्रे होती, कारण त्यांचा भुंकण्याचा आवाजही येत होता. आम्ही आमच्या हातातले हात सोडले आणि एकदम मोकळं मोकळं चालू लागलो. कुणीच पायाचा आवाज करू नका, मी हळूच म्हटलं. काहीच आवाज न करता आम्ही गती थोडी वाढवली. कुत्र्याच्या भीतीने आमची चालण्याची गती अधिकच तेज झाली. बघता बघता तो आखाडा संपला आणि आम्ही सुटकेचा श्वास सोडला. 100 एक पावलं पुढे चालल्यानंतर मी हळूच पाठीमागे वळून बघितलं. मला एका माणसाची प्रतिमा दिसली. मी एका क्षणासाठी दचकलो आणि थोडं सावध झालो. त्या दोघांनाही ओढून दाखवलं. त्यांनी सुद्धा ते बघितलं. नितीन म्हणाला, कुणीतरी माणूस आहे वाटतं त्या आखाड्यावरचा. पण मी थोडा विचार केला की माणूस काहीच आवाज कसा काही नाही करत आहे आणि तो आमच्या पाठीमागे अचानक कुठून आला? आणि तसंही त्याच्या शरीराचा कोणताच भाग ओळखू येत नव्हता. फक्त पांढरे शुभ्र कपडे घातल्यासारखं वाटू लागलं होतं. आम्ही त्याच्याकडे बघत बघत भीतीने पटापट पावले उचलायला लागलो.
आम्ही ज्या वेगाने चालू लागलो होतो त्याच वेगाने तो माणूस आमच्या मागून येत होता. त्याने अजूनही आम्हाला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला नव्हता. आम्ही वारंवार मागे बघत होतो. चालत चालत माझ्या मनात एक विचार आला की आपणच थांबावे आणि त्या माणसाची विचारपूस करावी. तू कोण, कुठला आणि इकडं आमच्या पाठोपाठच का चालत येतोयस? पण हे सुद्धा विचारण्याचं धाडस होत नव्हतं. पण मी एक गोष्ट लक्षात घेतली की आमच्यात एक ठराविक अंतर होतं आणि ते कमी किंवा जास्त होत नव्हतं. आम्ही त्याला विचारावं म्हणून थोडं थांबलो तर आमच्या थांबण्याने तो माणूसही थांबत होता. आम्ही त्याला घाबरून परत चालू लागलो. मागे वळून बघितलं तर तोही चालू लागला होता. आमची भीती आता अधिकच वाढली होती. तो माणूस आम्ही चालायला लागलो की चालायचा आणि थांबलो की थांबायचा. आमच्या मनात अनेक विचारांनी डोंगर उभा केला होता. त्या भयान रात्री आमच्यासोबत आजपर्यंत इतकं भयानक कधीच घडलं नव्हतं. आमच्या अंगाची थरथर झाली होती. आता मात्र मनात अविश्वास निर्माण झाला की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, काहीतरी गडबड आहे. म्हणून आम्ही तिघेही एकमेकांकडे बघितले आणि भीतीने जोरजोरात श्वास घ्यायला लागलो. आम्ही त्या माणसाला थांबलेलं आणि आमचा पाठलाग करताना बघितलं होतं, पण तो चालतोय कसा हे बघितलं नव्हतं. आमच्या पायाची थरथर वाढली होती. आमच्या नरड्यापर्यंत जोराचा हंबरडा येऊन थांबला होता. फक्त बाहेर निघायचा बाकी होता. एका क्षणाला आम्हाला चालत आल्याचा खूप राग आला होता, पण काही दुसरा पर्याय नसल्यामुळे आम्ही हे पाऊल उचललं होतं आणि याचा परिणाम असा होईल असं आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आम्ही आमच्या गावच्या शिवेजवळ कधी आलो याचा पत्ताच लागला नाही. आम्ही पळायचे थांबलो नाही. आम्हाला आमच्या गावचं शिवार दिसू लागलं होतं, पण मागंही इगीन लागल्यासारखं तो माणूस येत होता. आम्ही पळत होतो. दोन आकडे मागे गेले होते, पण तो माणूस कुठेही न जाता आमच्याच मागावर येत होता. आम्ही आमच्या गावच्या नदीच्या पुलावर येऊन थांबलो. पळत आल्यामुळे नदीच्या पुलावर येऊन बसलो. लय मोठी गडबड हाय बाबा, असे म्हणून मी त्या दोघांना इशारा दिला. गडबड नाही बाबा, हे काहीतरी वेगळंच दिसतंय, नितीन आपला दम सोडत म्हणाला. तेवढ्यात मंगेश सुद्धा घाबरलेल्या स्वरात म्हणाला, मला वाटतंय चकवा बिकवा लागला की काय. खानापूरच्या नदीतला रात्रीच्या टायमाला गाड्यांच्या आडवं येतंय. लई येळा गाड्या पलट्या झाल्यात खानापूरच्या नदीत, म्हणजे 100% तीच हाय वाटतं. म्हणून मी बोललो. आमची कोणाची त्याच्याकडे बघण्याची हिंमतही होत नव्हती. आम्ही थोडं त्याच्याकडे बघण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला एक आवाज आला, येऊ का? हा आवाज ऐकताच मला थोडं बरं वाटलं.
आणि आम्ही तिघांनी थोडा वेळ उभं राहून त्याच्याकडे बघितलं. त्याचा दर 30 सेकंदाला आवाज येऊ लागला, येऊ का असे म्हणून. तो दुसरं काहीच बोलत नव्हता. आम्हाला नक्कीच वाटलं की हा कोणी चकवा नसून कोणीतरी माणूस आहे. त्यामुळे भीती थोडी कमी झाली. आमच्या अंगाला अगदी घामाच्या धारा सुटल्या होत्या. पण त्याच्या एकसारख्या येऊ का या बोलण्याने नितीन म्हणाला, बोलूया का रे त्याला? मला माझ्या आजोबांनी सांगितलेल्या गोष्टीचं ध्यान झालं. ती अशी होती की माझे आजोबा, आजी, आत्या आणि माझे चुलते एवढे जण असेच एकदा रात्री किनगावहून चालत येत होते. तेव्हा सुद्धा त्यांना असाच एक माणूस येऊन सारखा येऊ का येऊ का असा आवाज देत होता. त्याला जर कोणी ये म्हणून बोललं तर तो आपली मान मोडून मारून टाकायचा. असं एक दोन वेळा घडलं होतं. तेव्हापासून ते सगळे घाबरत होते आणि त्यांना सुद्धा असाच तो माणूस ठराविक अंतरावरून येऊ का म्हणून बोलवत होता. पण माझ्या चुलत्यानेच कोणीच काही बोलू नका म्हणून बजावत गप्प चालत राहण्यास सांगितले. त्यामुळे सगळेजण गपचूप सुखरूप गावी येऊन पोहोचले. या गोष्टीने माझ्या डोक्यात प्रकाश पडला आणि मी त्या दोघांच्या हाताला धरून नदीच्या वरती चालत निघालो. माझ्या या गप्प चालल्याने त्यांनी मला विचारलं, काय झालं, काय झालं? मी काही नाही असे म्हणत पुढे हात ओढत नदी पार केली. मागं बघितलं असता तो माणूसही नदीत आल्याचं दिसलं. त्याची मान पूर्णपणे झुकली आणि लुळी पडलेली होती. परत आवाज आला, येऊ का? मी त्या दोघांनाही सांगितलं की हा कोणी माणूस बिणूस नाही, ह्याला कुणीच काहीच उत्तर देऊ नका. माझ्या या अजब बोलण्याने दोघांचीही भीती अजून वाढली. मी म्हणतो ते ते ऐकू लागले. नदीच्या पुढं आलो, पण तो माणूस नदीच्याही वरती आला आणि लोळ्या मानेने आमच्याकडे बघून आवाज देऊ लागला, येऊ का? आम्ही पाठ वळवली. मी त्या दोघांनाही म्हणालो की आता इथून पुढं कुणी बी मागं बघायचं नाही आणि कुणी बी काय ऐकायचं नाही. त्या दोघांनी मान हलवत होकार दिला. तेवढ्यात मंगेशची नजर आमच्या हातातल्या डब्याकडे गेली आणि तो म्हणाला, अरे कोणाच्या पिशवीत काय उरलं आहे का? मी पटकन म्हणालो, अरे होय की, माझ्याजवळ आहे. ते ऐकून मंगेश म्हणाला, अरे फेक की, काढून टाक ते, म्हणूनच ते माणूस आपल्या मागं येते की काय, टाक लवकर. मी गडबडीने पिशवीत हात घातला आणि पिशवीतली त्या दोन पुऱ्या काढून पाठीमागे फेकल्या. आम्ही तिघेही हाताला धरून पळत सुटलो. आमच्या गावची पाटी येऊन गेली आणि आम्ही मागे थोडंही वळून न बघता तसेच पळत पुढे निघालो. काही अंतर पुढे गेल्यावर मागे वळून बघितलं आणि तो इसम आमच्या मागे कुठेही दिसला नाही. आम्ही मोकळा श्वास सोडला आणि पुढे बघितलं तर समोर आमचं गाव दिसत होतं. हळूहळू गावचा नकाशा आम्हाला त्या अंधारात ओळखू येत होता. आम्ही कुठल्या तरी नवीन प्रदेशात आल्यासारखं आमच्याच गावाकडे टकमक बघत होतो.
गावची वस्ती लागली आणि आमच्या चालण्याचा वेग मंदावला. दिवसभराची बेजार झालेली आमच्या तिघांची अंग घामानं चपापली होती. आम्हाला काहीही झालं नाही आणि एवढ्या मोठ्या संकटातून आम्ही बाहेर पडलो, यामुळे आमच्या अंगात एक नवीनच ऊर्जा संचारली होती. गावातली लाईट गेली होती, त्यामुळे काही घरांच्या सांधीतून दिव्यांचे किरण मान डोकावत होते. पहिल्यांदा नितीनचं घर आलं आणि तो जातो म्हणून निघून गेला. आम्ही दोघेही एकमेकांकडे बघत पुढे रस्त्याने निघालो. आमच्या गल्लीच्या कोपऱ्यावर कुणीतरी थांबल्याचं दिसून आलं. जवळ गेल्यावर आवाज आला, बाबा इतका उशीर कसा काय झाला र? आम्ही पुढं काहीच न बोलता फक्त हं म्हणून हुंकार दिला आणि पुढे निघालो. मंगेशची आई वाट बघत होती. आम्हाला बघून त्याच्या आईला खूप आनंद झाला आणि आम्ही आपापल्या घरी निघून गेलो. तेव्हापासून तो अनुभव मात्र आमच्या चांगलाच लक्षात राहिला.